बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगाव यांच्या आदेशानुसार बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकच्या विद्यमान धम्म प्रवचन मालिका तथा वर्षावास कार्यक्रम रविवारी दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन माणगाव येथे विद्यमान शाखेचे अध्यक्ष प्रशांत गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे तसेच तालुका सरचिटणीस आर डी साळवी यांच्या शुभ हस्ते तथागत गौतम बुद्धांच्या चरणी पुष्प अर्पण करण्यात आले. तसेच शाखा क्रमांक एकचे अध्यक्ष प्रशांत गायकवाड आणि माजी जिल्हा सरचिटणीस कीर्तिराज शिर्के यांच्या शुभ हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्रिशरण पंचशील बुद्ध वंदना घेतल्यानंतर प्रमुख मान्यवरांचे आदरातिथ्य स्वागत करण्यात आले. भारतीय संविधान या महत्त्वाच्या विषयावर ज्येष्ठ प्रवचनकार नूरखा पठाण सर यांनी शांतीचीच नव्हे तर क्रांतीची शिकवण तथागतांनी धम्मातून दिली आहे. संविधान म्हणजे नुसतं कायद्याचं पुस्तक नसून आदर्श जीवन कसं बनवावं याचं महत्त्वपूर्ण ज्ञान आहे. संविधानाच्या माध्यमातून एक आदर्श आणि उज्ज्वल भारत घडवण्याचा संकल्प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. वाचून मानून नव्हे तर संविधान जाणून घेण्याची गरज आहे. संविधानातील अधिकारामुळे आज एक महिला द्रौपदी मुर्मू देशाच्या राष्ट्रपती आहेत. संविधानामधील खंड तीन मधून बरोबरीचेच नव्हे तर वरचं स्थान महिलांना दिलंय. संविधानात होणाऱ्या बंधांमुळे संविधानाचं रक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. आज संविधानाचं रक्षण करा, उद्या संविधान तुमचं रक्षण करेल, असे महत्त्वपूर्ण उपदेश देऊन परिवर्तनशील पठाण सर यांनी प्रबोधन केलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाखा क्रमांक एकचे सरचिटणीस विनोद मोरे यांनी केले होते. या प्रथम पुष्प कार्यक्रमाला माजी नगरसेविका माधुरी मोरे, बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका सह सहसचिव रणजित मोहिते, कोषाध्यक्ष सुरेंद्र जाधव, समाजसेवक महेंद्र गायकवाड, माजी तालुकाध्यक्ष तथा प्रसिद्धी प्रमुख उत्तम तांबे, शाखा क्रमांक पाच अध्यक्ष विवेक जाधव, शाखा क्रमांक सहाचे अध्यक्ष निलेश साळवी, सचिव अरविंद मोरे, शाखा क्रमांक तीन अध्यक्ष सुनील उभारे, शाखा क्रमांक नऊ अध्यक्ष धनवेश साळवी, शाखा क्रमांक दहा सचिव सिद्धार्थ मोरे, कोषाध्यक्ष विनोद पवार, शाखा क्रमांक एक सहसचिव प्रकाश मोरे, खजिनदार रुपेश जाधव, दयाराम साळवी, शिवराम शिर्के, आत्माराम घुगरे, नंदू पवार, लक्ष्मण कदम, विठ्ठल गायकवाड, दिलीप मोरे, सुरेंद्र खैरे, शरद मोरे, गंगाधर जाधव, दीपक मोरे, अणघा मोरे, दीक्षा मोरे, स्वाती गायकवाड, सेजल साळवी, सीमा मोरे या समवेत उपासिका आणि उपासक बहुसंख्येने उपस्थित होते.
एवढा मी निश्चितच ज्ञानी नाहीये, परंतु मला एवढं निश्चित माहिती आहे की जगात धर्म अनेक आहेत, पण धम्म मात्र एकच आहे. मग आपण धर्म आणि धम्म कशाला म्हणतो हे खूप महत्वाचं आहे समजून. ईश्वर आणि आत्मा या दोन गोष्टींच्या बेसवर जो उभा आहे तो धर्म आहे. ईश्वर आणि आत्मा. आणि मग या दोघांना घेऊन बऱ्याच गोष्टी आहेत, ते वेगळं सांगायला गेलो तर आठ दिवस पण कमी पडतील लक्षात. पण धम्माची व्याख्या सांगताना की एका ओळीमध्ये जर सांगायचं ठरलं तर ईश्वर आणि आत्मा या दोन्ही संकल्पनांना नाकारून जो उभा असतो तो धम्म असतो. आता तुम्ही टाळ्या वाजवा ना. मी तो वक्ता नाही येतो, टाळ्यांसाठी येतो, लक्षात ठेवा. टाळ्यांसाठी वक्ते बरं बोलणे, खरं बोलण्यापेक्षा बरं बोलण्याकडे जास्त महत्व. आणि मग जे लोकांना आवडेल, टाळ्या मिळवतील वगैरे वगैरे. मी इथं बरं बोलायला आलेलो नाही, मी इथं खरं बोलायला आलेलो आहे, ज्याची आज गरज आहे. त्यामुळे आता कोणी टाळ्या वाजवणार नाही शेवटपर्यंत, लक्षात ठेवा. ईश्वर आणि आत्मा या दोन गोष्टींना नाकारतो तो धम्म. आणि असा धम्म, असा विचार हा जगात एकमेव आहे आणि तो धम्म आहे तथागताने दिलेला धम्म, जो जगाला आज मार्गदर्शक करतो. आणि म्हणून मी सुरुवातीलाच सांगितलं, केवळ शांतीचाच नाही, फक्त शांती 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 मला नाही पटत, फक्त शांतीचा संदेश दिलाय तथागताने. पटतंय? एवढी मोठी क्रांती झाली असती, कधी झाली नसती. नुसते डोळे बंद केलेले तथागत आम्ही बघत नाही, बाबासाहेबांनी बघितलं नाही. त्यांनी ज्या वेळेला चित्र रेखाटलं एकमेव.
रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे.